नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. ओमप्रकाश राठोड यांना पीएच डी प्रदान, सर्वत्र होतोय स्वागताचा वर्षाव. मंठा येथील स्वामी विवेकानंद विद्यालयातील मराठी विषयाचे माध्यमिक शिक्षक ओमप्रकाश राठोड सर यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने नुकतीच पीएच डी पदवी प्रदान केली आहे. त्यांनी परतूर येथील लालबहादूर शास्त्री वरिष्ठ महाविद्यालयात असलेले प्राध्यापक डॉक्टर अशोक पाठक सर यांच्या मार्गदर्शनाखाली मराठी शाहिरी वाङ्मयातील लावणी व पोवाड्यातून व्यक्त झालेले पुरुष चित्रण एक अभ्यास या विषयावर संशोधन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला शोध प्रबंधक सादर केला होता. या विषयावर त्यांची गेल्या फेब्रुवारी महिन्यात विद्यापीठाच्या मराठी विभागांतर्गत भ्रमणध्वनी संचाच्या आभासी वाहिनीद्वारे मौखिक परीक्षा घेण्यात आली होती. या मौखिक परीक्षेसाठी अध्यक्ष म्हणून मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर दासू वैद्य उपस्थित होते, तर बहिस्थ परीक्षक म्हणून डॉक्टर मार्तंड कुलकर्णी यांची उपस्थिती होती. ओमप्रकाश राठोड यांनी पीएच डी पदवी प्राप्त केल्याबद्दल मराठी विभाग प्रमुख डॉक्टर दासू वैद्य, समीक्षक डॉक्टर कैलास आंभुरे, डॉक्टर मधुकर क्षीरसागर, डॉक्टर बाळासाहेब गायकवाड, संस्थेच्या अध्यक्षा आशाताई आकात, उपाध्यक्ष डॉक्टर कुणाल आकात, सचिव कपिल आकात, तसेच आमदार राजेश भैया राठोड, प्राचार्य भारत खंदारे, भगवान राठोड, डॉक्टर सुधाकर जाधव, प्राचार्य लव बिरादार, मुख्याध्यापक बाबासाहेब ताठे, उपमुख्याध्यापक राजकुमार ठोकरे, पर्यवेक्षक डॉक्टर संतोष मोरे, रमेश ढवळे, माजी प्राचार्य अंकुश मोरे, डॉक्टर धोंडोपंत मानवतकर, प्राध्यापक के एम कांबळे, प्राध्यापक डॉक्टर सदाशिव कमळकर, प्राचार्य के पी इंगळे, प्राध्यापक सौ शोभा डहाळे, संस्था अध्यक्ष पंडित प्रधान, प्राध्यापक प्रदीप देशमुख, शिवाजी जाधव, बाबूजी तिवारी, प्राध्यापक छबुराव भांडवलकर, प्राचार्य डॉक्टर अशोक मुसळे, प्राचार्य जनार्दन थोरात यांच्यासह आविष्कार साहित्य मंडळातील सर्व पदाधिकाऱ्यांनी व स्वामी विवेकानंद विद्यालयातील सर्व शिक्षक परीक्षक शिक्षकेतर मित्रांनी अभिनंदन केले आहे. विशेष म्हणजे माझी घरची परिस्थिती एकदम हलाखीची असताना माझी जिद्द होती. शिक्षक असतानाही मी शिकतच राहणार असून विद्यार्थ्यांनी आपला प्रपंच सांभाळून विनम्रपणे शिकतच राहावे, यातच आपले मोठेपण आणि प्रतिष्ठा आहे.
माझे मार्गदर्शक प्राध्यापक अशोक पाठक सर हे होते.
मला गरिबीची जाणीव असून समाजाशी कधीच नाळ तुटू न दिल्याने आज माझे सगळीकडे कौतुक व स्वागत होत असताना मला मोठा आनंद होत असल्याचे त्यांनी सांगितले.
आणि या पदवीमध्ये जे संशोधन करत असताना हे जे अनुभव आले, ते अनुभव
Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.
हे तर साहेब मी काही.